नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एक एक रुपयाच्या नाण्याची जी माहिती दिली होती आणि ते नाणं एकोणीसशे त्र्याऐंशी सालचं जर हैदराबाद मिंटचं असेल तर ते चार लाख रुपयाला विकतं, हा व्हिडिओ आपण अपलोड केला होता आणि ह्या व्हिडिओला भरपूर अशा व्ह्यूज आल्या, भरपूर असे सबस्क्रायबर बांधव आपल्याला त्या ठिकाणी जोडले गेले. त्याबद्दल खरोखर आपणा सर्वांचं मी मनापासून ऋण व्यक्त करतो. मित्रांनो, त्या जो आपण व्हिडिओ जो अपलोड केला होता त्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त कमेंट आपल्याला विचारले गेलेले आहेत आणि त्या प्रत्येक कमेंटमध्ये पहिला जो प्रश्न आहे की तो प्रश्न विचारण्यात आपल्याला नेहमी आलेला आहे की नाणी व नोटे कुठे विकतात, या नोटा कुठे विकतात. त्यानंतर मी सांगितलेलं आहे की एक्झिबिशनमध्ये विकतात. मला परत प्रश्न विचारला जातो की हे एक्झिबिशन कुठं असतं, कधी असतं. आणि मग या प्रश्नाचं उत्तर, त्याचबरोबर अनेक भरपूर प्रश्न विचारले जातात, परंतु जे महत्त्वाचं उत्तर आहे मी नेहमी सांगत असतो की एक्झिबिशनमध्ये विकतात, एक्झिबिशनमध्ये विकतात. मग त्यांनी मला विचारतात की एक्झिबिशन कुठं आणि कधी असतं. तर मित्रांनो, आता येईल त्या बारा ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान याच महिन्यामध्ये बारा, तेरा आणि चौदा या तीन दिवसांमध्ये हे एक्झिबिशन नाणी आणि नोटांचं भरतंय. आपल्याला ज्या कमेंट्स येतात त्या कमेंट्समध्ये बरेच लोक म्हणतात की हे नाणी आणि नोटा संदर्भातले व्हिडिओ फेक आहेत. तर त्या लोकांसाठी आवर्जून मी त्यांना त्या ठिकाणी आमंत्रित करतो. बारा ते चौदा सप्टेंबर दरम्यान World Trade Centre, Cuffe Parade, Mumbai चार झिरो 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 दोन या पत्त्यावर त्या ठिकाणी एक्झिबिशन भरणार आहे. आता मी ह्या व्हिडिओच्या नंतर खाली सुद्धा तो पूर्ण पत्ता इंग्लिशमध्ये मराठीमध्ये देणारच आहे, परंतु या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांना मला आव्हान करायचं आहे की ज्या लोकांना प्रश्न पडला आपली नाणी कुठे विकावीत, तर तुम्हाला जर मुंबई जवळ असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला या तीन दिवसांमध्ये तुम्ही त्या ठिकाणी भेट देऊ शकता. आपण या चॅनलमध्ये सांगताना दरवर्षी मी नेहमी सांगत असतो दर प्रत्येक व्हिडिओमध्ये की मी ह्या चॅनलच्या माध्यमातून मी कुठल्याही प्रकारचा व्यवहार तर करत नाही, परंतु ओरिजिनल किमती आणि खरी माहिती देण्याचं प्रामाणिक काम करतो आहे. आणि त्यामुळं बऱ्याच लोकांना असं वाटतं की तुम्ही बा नाणी घेता का वगैरे. जर माझ्या कलेक्शनमध्ये एखादं नाणं नसेल, दुर्मिळ असेल तर ते नाणं मी घेतोय, नाही असं नाही, परंतु कॉमनली जास्तीत जास्त जर तुमच्याकडे महागडी नाणी असतील किंवा जास्त चांगल्या प्रकारची नाणी असतील तर ते तुम्ही एक्झिबिशनमध्ये समोरासमोर विका. दुसरी एक गोष्ट, मला एक प्रश्न विचारण्यात येतो की ऑनलाईन लोक विचारतात तुमचं आधार कार्ड द्या, पॅन कार्ड द्या, तुमचं नाणं एक लाख रुपयाचं आहे, त्याची रजिस्ट्रेशन फी एक दोन हजार भरा. तर हे जे लोक सांगतायत ते पूर्णतः फ्रॉड आहे, त्याच्यावर कुणीही विश्वास ठेवू नका. तुम्हाला संधी आहे या तीन दिवसांमध्ये तुम्ही त्या ठिकाणी जाऊन एक्झिबिशनमध्ये असे वेगवेगळे स्टॉल लागलेले असतात, त्या स्टॉलवरती जाऊन तुमचं नाणं नोटा त्या ठिकाणी त्यांना दाखवा. वेगवेगळ्या भागातून खूप मोठे कलेक्टर्स त्या ठिकाणी आलेले असतात आणि एका स्टॉलवर न दाखवता सर्व स्टॉलमध्ये फिरून तुमचं नाण्याची किंमत ते खरे सांगताय का काय त्याच ठिकाणी तुम्ही पडताळणी करा. आणि नाणे विकतात का नाही हे ज्यांना वाटतंय ना फेक व्हिडिओ आहेत, त्यांनी पण बारा तेरा चौदा सप्टेंबरला वर्ल्ड ट्रेड सेंटर या ठिकाणी मुंबईला नक्की एक्झिबिशनला भेट द्या. मित्रांनो, मुंबई या ठिकाणी जर आपण भेट देणार असाल तर त्या ठिकाणी तुम्ही नेमकी कोणती नाणी घेऊन गेले पाहिजे, व्हॅल्युएबल नाणी घेऊन गेलं पाहिजे. विनाकारण तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन ट्रॅक्टरची नोट, माता वैष्णवी देवी असे जर गोष्टी घेऊन गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन पश्चाताप होईल. ह्या नोटा कोणी घेत नाहीत, ते कॉईन कॉमन आहेत. आणि मग बऱ्याचदा असं होतं की मग इतक्या लांब मुंबईला जायचं आणि आपल्याला प्रवासाचा खर्च, दगदग या गोष्टीतून आपल्याला मानसिक त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी एक थोडीशी त्या ठिकाणी जाताना तुमच्याकडे ही नाणी जर असतील तर ती नाणी त्या ठिकाणी घेऊन जा, तुम्हाला निश्चित त्या ठिकाणी भरपूर रक्कम मिळेल. तर त्याची एक मी लिस्ट केली, ती थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा या ठिकाणी माझा प्रयत्न राहील. मित्रांनो, मी मागचा जो व्हिडिओ टाकला होता एकोणीसशे त्र्याऐंशीचा हैदराबाद मिंटचं नाणं, ते जर तुमच्याकडे असेल तर ते असले असेल तर नक्कीच एक्झिबिशनमध्ये त्याला लाखो रुपये मिळतील. दुसरं आहे एकोणीसशे ब्याऐंशीचं सहा ग्रॅमचं नाणं, सेम तेच नाणं एकोणीसशे ब्याऐंशीचं सहा ग्रॅमचं गव्हाच्या उंबीचं जो आहे तोच नाणं जर तुमच्याकडे सेम असेल तर ते घेऊन जा. दोन हजार एकवीसचा एकम कॉईन, आझादी का अमृत महोत्सवचा तो कॉईन पण फार महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर एकोणीसशे सत्तरचा एक रुपया, डब्बू रुपया ज्याला म्हणतो आपण, त्याचं सुद्धा व्हॅल्युएशन भरपूर आहे. एकोणीसशे बासष्टचाही एक रुपया चांगल्या किमतीला विकतो. त्याचबरोबर एकोणीसशे एक्क्याण्णवचं नोएडा मिंटचा एक रुपया, हे नाणं जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही एक्झिबिशनला त्या ठिकाणी जाऊन त्या कलेक्टर्सकडून तुम्हाला चांगली रक्कम मिळू शकते. त्याचबरोबर मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की दोन रुपयांचं देशबंधू चित्तरंजन दास यांचं जे नाणं आहे ते हैदराबाद मिंटचं, तेही फार चांगल्या किमतीला विकतं. छत्रपती शिवाजी महाराज असतील, हैदराबाद मिंटचं नाणं असेल, तेही नाणं चांगल्या, जास्त नाही परंतु चांगल्या किमतीला विकतं. पंचवीस पैसे आहेत एकोणीसशे ऐंशीचे मुंबई मिंटचे, तेही आज पन्नास हजाराच्या वर त्याची किंमत आहे. एशियाई खेलचे पंचवीस पैसे हैदराबाद मिंटचे, त्याचबरोबर गेंडा छाप एकोणीसशे त्र्याण्णव हैदराबाद मिंट, हे नाणे सुद्धा चांगल्या किमतीला त्या एक्झिबिशनमध्ये विकणार आहेत. त्याचबरोबर पाच रुपयाचा जो एकम कॉईन दोन हजार एकवीसचा हैदराबाद मिंटचा आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितला, तोही व्हिडिओ आपला भरपूर गाजला होता. तेही नाणं जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की एक्झिबिशनमध्ये भेट द्यायला पाहिजे. त्याचबरोबर नाणी झाली, नोटांच्या बाबतीत सांगायचं झालं तर सातशे शहाऐंशीच्या नोटा विकतात का असा भरपूर वेळा मला प्रश्न विचारला जातो. Seven eight six seven eight six असं जर डबल असेल किंवा zero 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 seven eight six असेल किंवा सुरुवातीला सेवन एट सिक्स आणि नंतर ट्रिपल झिरो असतील तर अशा प्रकारच्या नोटा नक्कीच त्या ठिकाणी विकतात. परंतु कॉमनली सेवन एट सिक्सच्या नोटा आता जास्त प्रमाणात बाजारात आल्यामुळे त्याला जास्त व्हॅल्यू तेवढा राहिलेला नाही. अशा पद्धतीनं हे जे एक्झिबिशन भरणार आहे, हे एक्झिबिशनचा पत्ता तुम्हाला मी सांगतो. मुंबई कॉईन एक्झिबिशन हे जे आहे हे ऑर्गनाईज केले बाय मुंबई कॉईन सोसायटी यांनी आणि त्याचा पत्ता जो आहे World Trade Centre, Cuffe Parade, Mumbai. आणि मी याच्यानंतर खालीही तुम्हाला देणार आहे, तुम्ही त्याचा पूर्ण पत्ता व्हिडिओमध्ये खाली दिलेला आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि या प्रदर्शनामध्ये जाऊन अशी वेगवेगळ्या प्रकारची चांगली व्हॅल्युएबल नाणी जर तुमच्याकडे असतील तर त्या ठिकाणी भेट द्या. आणि ज्या लोकांना वाटतंय ना हे की कॉईन कलेक्शनचे सर्व व्हिडिओ फेक आहेत, त्यांनी एकदा तरी हे एक्झिबिशन बघायला या आणि त्या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की देशातूनच नव्हे तर विदेशातून सुद्धा आपले नाणी आणि नोटा विकण्यासाठी त्या एक्झिबिशनला लोक भेट देत असतात. तर मित्रांनो, हा माझे जर video K K coin collector हे मराठीमधील व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर कृपया एका मराठी माणसाला मोटिवेट करण्यासाठी, मला प्रोत्साहन देण्यासाठी या के के कॉईन कलेक्टर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, जाता जाता एक नक्की सांगतो, ऑनलाईन व्यवहार करून कृपया कुणीही फसू नका आणि प्लीज कोणालाही फसू नका. धन्यवाद.
दीड लाखाचं.